आम्ही बोललो असलं ती शब्द माग घेऊ काय त्याला मी बोललोच नाही आईवर बोललोच नाही मी त्यांच्या दन, माग घेतो बोललो असल तर मी बोललोच नाही पण ती शब्द माग घेतो काय त्याला पण आरक्षण द्या म्हणा मग हा आरक्षण बी द्या हा कारण आमच्या बी आई बहिणी आमच्या बी आई रात्र दिवस राब कष्ट करतात त्यांची लेकरं फाशी घ्यायला लागली तुमच्या प्रमाण आमच्या बी आईला तोला जरा आणि आई त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या मी तर बोललोच नाही आणि वगात बोललो बी असल तरी ती शब्द मी मागं घेतला हा आणि मोठ्या मनाने घेतला त्याच्यात काय नाही एवढं आमचे आमच्या मोठ्याचं मनात तुमसारखा आडमोठापणा नाहीये पण स्वतःच्या आईत दुसऱ्याच्या आईला पण तोला कारण आमच्या आई रक्ताच्या थाळ्यात पाडल्या होत्या ते बी बघा त्यावेळेस माझ्यात पोलिसाला हाणलं म्हणले होते त्यावेळेस आमची आई नव्हती का त्यावेळेस नव्हती आमची आई कोण परावागता फार वागता शेण खातो कामन धामाचा तवा आय न दिसली का आमची तुला कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा आय न दिसल्या का आमच्या काय बोलते रे तवा कुठे गेल तू कोण वाघी नाही ती कौर शाळे संपली ती सरकारच्या आमच्या आम रक्त थारव गेल तर तवा कुठे मिळती आमच्या एवढे एवढेल्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारत पडल्या तो झोपली होती का तू तेव्हा नाही तुला आमची आई दिसली तेव्हा नाही का तू जात जागी झाली कवर खेटर चाटी रे कुणाच्या नादी लाग माया लागेल तू हा तू बाई येत आमजवळ बी बाया ते शिकून कोकत असलं आमच्या आई बनवलं तीनशे सात किलो के तयार केल्यावर जमन का आणि लयच माया नादी लागली मी तो सगळं कापड उचकीन हा आणि तू माहिती येईन बी संध्याकाळ पोहोच मला बघ येते का नाही हो तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोकल संध्याकाळ संध्याकाळपर्यंत उग नादी लागू नको तिची आईची लय माय आली तुला तुला आमदार खासदार व्हायचं असं आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत आमच्या पण आहेत आमच्या सुद्धा आहेत तिच्याकडे बघतारा डुकून इश्यू करू नको कशाचा बी आईला बोललो कशाला बोललो आईला बोलत नाही तो आई दोन लाख साडी घालीत असन म्हणून तो आय आमच्या फाटक्या कपड्यात पण ती बी आहे आम्हाला प्रिय नाटक करतो काय काही व्हिडिओ टाकतो काय करतो सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे लय लागलं का आमच्या आईचं ला का आम नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून तू तर मला बायाने आणलं पोलिसाला माया तो हे आहेत काय ते करण्यात टाकलं रे नाटकं करतो मग आईला बोल तू आई तुला प्रिय आमचे आई हम आम्हाला प्रिय रे फडणवीस चाल येतोय मुंबईला शिकवायला काय नाटक का? एक शब्द बोललो तर तू स्वतः चाकूंडवर टाकतो आम्हाला वाटलं शहाण आहे तुला वाटल निरेड पसर मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन लोकाला काही देणं घेणं नाही लोकांनी ओळखीला आमच्या आईला हाण तर तू काही नाही बोलला तो या आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुपला तु बघ तरी पण मराठी तुटून निघते मुंबईकडे नाही मोजित मराठी कोणाला आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही तरी मी शब्द मागे घेतला आमच्या आईचं काय रे हे अंतरवली घेऊन बघ चलता येते का आमच्या माया मायामावल्याला आता बाजार झोपलेल्या चलतून दाखवतो काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटळं पिटळं केलंय चौकून नवे ऑपरेशन होत लिहिलं नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू आमच्या आई कंबरात वाकल्यात नाक तुटून गेले नाक फायबरचे बसविले दुसरे माना मा आईला बोलले आईवाला कोणा शिकतो राय आमच्या मराठ्याच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळे लाज वाटले बाई तुला मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास तुला स्वतःची आई वाटती बाकीच्या मराठ्याच्या आई नाही वाटत तुला त्या पोलिसाला सस्पेंड करायचा देवेंद्र फडणवीस तो बढती दिली यांनी बढती दिली सगळ्याला मोठ्याला पोस्ट दिल्यात मराठ्याला हाणलं म्हणून इतका आनंद व्यक्त केला तो तुपल्या आईला आधी नाही बोललो मी आधी आपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस आधी नाही बोललो खांदाने अगोला आधी आधी कोणाचाच वाटत जात नाही जातवान क्षेत्रीय मराठीची पायदाशी मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला आमच्यावर बोलल्यावर बोलतो तुला हे बरं सुचलं तो आता एवढाच व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा गॅजेट टाक ना हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदीत सांग ना ओबीसीच्या नेत्याला